Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
प्राणघातक हल्ल्याच्या गुन्ह्यात 5 वर्षांची शिक्षा सुनावलेल्या सहा आरोपींपैकी दोघांनी न्यायालय आवारातून पलायन केले. मात्र पोलिसांनी यातील एकास पाठलाग करत पकडले तर दुसरा आरोपी फरार झाला. हा प्रकार मालेगाव न्यायालयात घडल्यानं खळबळ उडाली आहे. दरम्यान घटनेचा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला. मालेगावच्या सलामचाचा रोडवर 2020 मध्ये सहा जणांनी एकावर प्राणघातक हल्ला केला होता. या गुन्ह्याची केस न्यायालयात सुरू असताना चार आरोपी प्रत्यक्ष न्यायालयात तर दोन कारागृहातून ऑनलाईन हजर होते. शिक्षेच्या अंमलबजावणीसाठी पोलीस आरोपींना ताब्यात घेत असताना मोहम्मद अखलाक व सलीम यांनी पलायन केल्यानं न्यायालयाच्या आवारात गोंधळ उडाला. पोलिसांची एकच धावपळ उडाली. दरम्यान एका नागरिकानं पाय आडवा लावल्यानं अखलाक खाली पडला. पाठलाग करणाऱ्या पोलिसांनी त्याला पकडलं, मात्र गर्दीचा फायदा घेत सलीम फरार झाला. त्याचा शोध सुरू आहे. या प्रकरणी छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस फरार आरोपीचा शोध घेत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, मालेगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.